जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
जनतेच्या कामात अडवा येणाऱ्यांना उघडं पाडा. महाराष्ट्राच्या जनतेच्या कामात काही लोक जनतेला त्रास देण्यासाठी, भ्रष्टाचारी लोक स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी जनतेच्या कामात आडवे येतात. गोरगरीब, अडलेल्या नडलेल्या तसेच पैसेवाला किंवा मोठा असला तरी सुद्धा त्यांच्या कामात अडविलं जातं. अशा पद्धतीने जनतेची कामे अडवण्याचे प्रयत्न काही लोक करतात. अशा दुर्योधनासारख्या लोकांचा बंदोबस्त जनता जनार्दन सत्यमुखच्या माध्यमातून करायला लागले. याबद्दल अडलेल्या नडलेल्यांच्या एकजुटीचं स्वागत आहे. जनता आपले प्रश्न सोडवत असताना त्यांना कुठेतरी सरकारी दरबारी नगरपालिका, महानगरपालिका, मामलेदार ऑफिस असे सर्व प्रकारच्या शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये कामे असतात. याबद्दल कामाचा पाठलाग ते करीत असतात. यात शकुनीसारखी काही माणसं आडवी येऊन लोकांचे प्रश्न, लोकांच्या अडचणी सुटू नये म्हणून विनाकारण आडवा पाय मारतात. अशा लोकांचा बंदोबस्त जनतेच्या माध्यमातून सत्यमुखनी करायचं ठरवलं आहे आणि हेच धोरण सत्यमुखचे आहे आणि ते करत आहेत. गोरगरीब आणि अडलेल्या नडलेल्यांची कामे कशी मार्गी लागतील, तसेच गरीब असू दे, मध्यमवर्गीय असू दे, श्रीमंत असू दे, त्यांना अडवणाऱ्यांना जनता उघडी पाडल्याशिवाय आणि बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. कारण सत्यमुख चॅनेल हे कोणाचे मिंधे नाही आणि ते कोणाकडून जाहिरात आणि पैसेही घेत नाही. कोणतीही बातमी देण्यासाठी आणि ती बातमी दाबून ठेवणे यासाठी सत्यमुखचा संपादक किंवा सत्यमुखचे पत्रकार पैसे घेत नाहीत. सत्यमुख चॅनेल संपादक श्री रमेशभाई पंड्याजी यांच्या खर्चाने चालते. सत्यमुख गोरगरीब आणि अडलेल्या नडलेल्या लोकांसाठी आहे आणि म्हणूनच लोकांची कामे करण्यासाठी सत्यमुख कोणाशीही भिडायला तयार आहे. सत्यमुखचा विषय एकच आहे, फक्त आणि फक्त जनता जनार्दनच्या अडचणी सोडवणे. सत्यमुख प्रतिनिधी सौभाग्यवती हर्षाबेन रमेशभाई पंड्याजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.